तर जो काल हल्ला झाला होता, दहशतवाद्यांकडून जो भ्याड हल्ला झाला होता त्यामध्ये जखमी झालेल्या दोन जणांचा मृत्यू झाला असल्याचं समजतंय. पुण्यामधले जे दोन पर्यटक होते त्यांचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. दहशतवादी हल्ल्यात पुण्यातील दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याचं समजतंय. जो दहशतवादी हल्ला झाला होता त्यामध्ये महाराष्ट्रामधील काही पर्यटक अडकले होते आणि महाराष्ट्रातील पुण्यामधल्या दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याचं समजतंय. तर जगदाळे कुटुंब जे जखमी झालं होतं त्या जगदाळेंचा मृत्यू झाला असल्याचं आता आपल्याला समजतंय. दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातील दोन पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत. जगदाळे कुटुंब ज्यांच्याशी मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या कुटुंबाशी संपर्क देखील साधला होता, त्या कुटुंबातील जगदाळे यांचा मृत्यू झाला असल्याची बातमी समोर येते आहे. दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातील या दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याची ताजी बातमी आपल्या समोर येते आहे. तर एकूण जे महाराष्ट्रामधले जे पर्यटक होते त्या पर्यटकामधले पुण्यातले जे पर्यटक होते जे जखमी झाले होते त्यांचा आता मृत्यू झाला असल्याचं समजतंय. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. पुण्यातील हे जे दोन पर्यटक होते त्यांच्यावरती ते जखमी झाले होते, त्यांच्यावरती उपचार सुरू होता, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. या दहशतवादी हल्ल्यामध्ये जवळपास सव्वीसहून अधिक जणांचा मृत्यू झालेला आहे. अनेक जण जखमी झाले होते. महाराष्ट्रामधील अनेक पर्यटक त्या ठिकाणी होते. पुण्यामधील दोन पर्यटकांचा आता मृत्यू झाला असल्याचं समोर येत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यामधले जे दोन पर्यटक होते त्यांचा मृत्यू झाला असल्याचं समोर येते, काय आत्ताच्या घडीची ताजी बातमी आहे?
जान्हवी, अगदी बरोबर आहे. साधारणतः महाराष्ट्रातील सहा जणांचा या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि या सहा पैकी दोन मृत्यू जे आहेत ते पुण्यातले आहेत.
हम्म हम्म
संतोष जगदाळे यांच्या घराबाहेर आपण आता आहोत आणि संतोष जगदाळे यांच्या घरातून त्यांचे तीन लोक म्हणजे संतोष जगदाळे, त्यांची पत्नी प्रगती जगदाळे आणि त्यांची मुलगी.
हम्म काही कारणामुळे रोहन यांच्याशी संपर्क सुटलेला आहे. मात्र दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातील दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याचं आपल्याला समजतंय. अधिकची माहिती आपण घेणार आहोत. आपण पुन्हा एकदा आपल्या प्रतिनिधीशी जोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र तूर्त जी माहिती मिळते त्यानुसार पुण्यामधील दोन पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्रामधून एकूण जे पर्यटक गेले होते त्यामध्ये पुण्यामधील देखील पर्यटक होते, त्या दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याचं समजतंय. जगदाळे कुटुंबाच्या घराबाहेरच आमचे प्रतिनिधी आहेत. अगदी थोड्याच वेळात आम्ही त्यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधूच. मात्र या दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याचं आता समोर येत आहे. दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यामधील दोन पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. जगदाळे कुटुंब ज्यांच्याशी मुरलीधर मोहोळ हे देखील संपर्कामध्ये होते त्यांचा मृत्यू झाले असल्याची बातमी आता समोर येते.